Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वारकरी दिंड्यांना भजनी साहित्यांचे वाटप. मेहकर आणि सिंदखेड राजा तालुक्यातील एकावन्न भजनी दिंड्यांना दिले साहित्य. सेवानिवृत्त अधिकारी सिद्धार्थ खरात यांचा वारकरी चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न. शेगावच्या श्री संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्ताने मेहकर आणि सिंदखेड राजा या भागातून आलेल्या एकावन्न दिंड्यांना सेवानिवृत्त अधिकारी सिद्धार्थ खरात यांच्या वतीने भजन साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. संत नगरी शेगावात आयोजित या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग दादा पाटील यांच्यासह वारकऱ्यांची उपस्थिती होती. संत परंपरा हीच खरी परंपरा असून घराघरात वारकरी समुदायाची परंपरा पोहोचली पाहिजे, कारण वारकरी समुदायाने धर्म चळवळ निर्माण करून अनेक समस्या मिटवल्या आहेत. आपणही काहीतरी वारकऱ्यांसाठी करू शकतो का, याच हेतूने सिद्धार्थ खरात यांनी शेगावमध्ये आलेल्या वारकऱ्यांना आणि एकावन्न भजनी दिंड्यांना भजनी साहित्याचं वाटप केलंय. प्रतिनिधी किरण शेजोळ, बुलढाणा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.